येत्या 5 वर्षात महानुभाव पंथातील प्रमुख स्थळांचा विकास होईल असा संकल्प केला असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नांदेडमधल्या हदगाव इथं श्री कृष्णदेव उखळाई मंदिराच्या सोहळ्यात ते आज बोलत होते. काही ठिकाणी विकास कामांना सुरुवात झाली आहे, उर्वरित ठिकाणी लवकरच कामं सुरू होतील असं त्यांनी सांगितलं. ज्या काळात समाज विषमतेनं पोखरलेला होता त्याच काळात चक्रधर स्वामींनी महानुभाव पंथाचा मार्ग दाखवला. चक्रधर स्वामींनी जाती, पंथ, भाषेचा भेद न करता सर्व समाज एक असल्याचा संदेश दिला असं मुख्यमंत्री म्हणाले. आजही महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात अगदी अफगाणिस्तानापर्यंत महानुभाव विचार पोहोचलेले दिसतात. यामागे महानुभाव पंथाच्या विचारातील शाश्वतता आहे असं फडणवीस यांनी सांगितलं. जगातील प्राचीन भाषांपैकी एक म्हणून मराठीला अभिजात भाषेचा दर्जा, राजमान्यता प्राप्त झाली. यासाठी विविध पुराव्यांची तपासणी करण्यात आली. त्यातील एक महत्त्वपूर्ण पुरावा म्हणजे लीळाचरित्र. लीळाचरित्र या ग्रंथाच्या माध्यमातून मराठी भाषा किती प्राचीन आहे हे दर्शवण्याचा प्रयत्न करण्यात आला असं फडणवीस यांनी सांगितलं.